नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं पुढचं करिअर बनवायचं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला पर्टिक्युलर दाखवणार आहे. आता त्याआधी तुम्हाला मी गेस करायला सांगते, म्हणजे अशी कोणत्या प्रकारचा कपडा आहे जे ऑलमोस्ट आपल्या म्हणजे खूप आधीच्या काळापासून चालत आलेला आहे आणि तो सगळ्यांना आवडतो, खास करून आपले आजीबाई किंवा आजोबा यांना ह्या वस्तू जास्त आवडत असतात. तो कपडा ते अजूनही घालतात. गेस केलं नाही? मी सांगते, तो म्हणजे कॉटनचा कपडा. हो, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा ऑलमोस्ट फेवरेट कॉटनचा फॅब्रिक. तर कॉटनमध्ये ज्या साड्या आहेत ना आमच्याकडे, त्याचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. म्हणून जर बिझनेस सुरू करायचा असेल आणि अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायच्या असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर मित्रांनो, चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे तुम्ही स्क्रीनवर हे जे पाहत आहे छान असा रेड कलरचा तुम्हाला इथे सॅम्पल मिळत आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे त्याचं वर्क. आता त्याच्या वर्कमध्ये खासियत काय आहे ते म्हणजे याचा बेस आहे तो रेड कलरचा आहे, म्हणजे खालचा जो कपडा तुम्हाला मिळतोय तो लाल कलरचा आहे, पण त्यावर जे वर्क करण्यात आलेला आहे ना तो तुम्हाला पॅच इथे नजर येतोय ना, तो पॅच आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. तुम्ही पाहत आहे ब्लू येलो व्हाईटचा छान असा कॉम्बिनेशन क्रिएट करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. तर आहे ना छान वस्तू. बॉर्डरची जर गोष्ट करू तर बॉर्डर तुम्ही पहा, छान असा कॉन्ट्रास्ट कलरमध्येही याची बॉर्डर रेडी करण्यात आलेली आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम सिंगल पीस आम्हाला मिळेल का? तर नाही मित्रांनो, सिंगल पीस मिळणार नाही, कारण की आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ ह्या सगळ्या वस्तू एक रिटेलरला प्रोव्हाइड करतो, तेही होलसेलमध्ये. म्हणून जर बिझनेस सुरू करायचा असेल आणि होलसेल अशी प्लेस शोधत आहात ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं मिळेल, तर Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे, कारण की आमच्याकडे ऑल वेअर्स मिळतात, म्हणजे ladies wear, men's wear, kids wear, lehenga, nightie, sarees, kurtis, dress materials, सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी मिळत असतात. तर गोष्टी तर खूप होत असतात. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपला नेक्स्ट सॅम्पल. ते म्हणजे हा छान असा लाईट कलर तुम्हाला इथे दिसतोय. आता याची खासियत काय आहे, हा कॉटन आहे.
पण जर कॉटनची गोष्ट करू तर कॉटनमध्येही व्हेरायटी आहेत, म्हणजे P C cotton, Kota cotton, मलाई कॉटन, मुंगा कॉटन, चेक्स कॉटन असे खूप खूप सगळे नाव आहे जे एका व्हिडिओ सांगणं पॉसिबल पण नाही आहे. म्हणून हा पर्टिक्युलर तुम्हाला मुंगा कॉटन इथे देण्यात आलेला आहे. आणि याची खासियत अशी आहे की याला रनिंग बेस देण्यात आलेला आहे. आता रनिंग डिझाईन, रनिंग बेस म्हणजे ज्या कलरचा याचा बेस आहे त्याच कलरची याची डिझाईन, त्याच कलरच्या यावर वापरण्यात आलेला याचा स्टोन आणि त्याच कलरची बॉर्डर, त्याला पुन्हा रनिंग पीस म्हणतात. आता ही ती रनिंग पीस तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम हे विथ ब्लाऊज पीस आहे का विदाऊट ब्लाऊज पीस? दोघं प्रकाराच्या वस्तू मिळतात. आता तुम्ही जर तुमच्या कस्टमरला सेल करत आहात तर त्यांच्या आवडीच्या नुसार तुम्ही सेल कराल. त्याच प्रकारे आम्ही दोघं प्रकाराच्या वस्तू बनवतो. तुम्हाला विथ ब्लाऊज पीस पाहिजे, विथ ब्लाऊज पीसही मिळेल आणि विदाऊट ब्लाऊज पीस जर हवं असेल तरही तुम्हाला मिळेल. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट साडी. आणि ती म्हणजे तुम्ही इथे स्क्रीनवर पाहत आहेत. कलर तुम्ही पहा, एकदम आय कॅचिंग कलर तुम्हाला मिळतोय, गाजरी कलर तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आता ही पण साडी तुम्हाला तशीच आहे जी प्रीवियस होती. आता ही जी साडी आहे ती पर्टिक्युलर तुम्हाला मुंगा कॉटनमध्ये होती आणि ही आहे तुम्हाला चेक्स कॉटनमध्ये. यामध्येही एक वस्तू कॉमन तुम्हाला मिळत आहे आणि ती म्हणजे रनिंग. हो, याच्यामध्ये याचा बेस पण सेम आहे, सेम कलरचा आहे, त्याच्यावर जे काम करण्यात आलेलं आहे तो धागा पण तुम्हाला सेम कलरचा मिळत आहे आणि त्यावर जे स्टोनचं काम करण्यात आलेलं आहे ना तोही कलर इथे सेम रनिंग कलर देण्यात आलेला आहे. म्हणून ओव्हरऑल याचा लुकही तुम्हाला एकदम छान मिळतो, रनिंग मिळतो आणि तुम्हाला याची जी लेस बॉर्डर देण्यात आलेली आहे ना एकदम लहान आहे, सोबर वस्तू तुम्हाला मिळते आणि गरमीच्या हिशोबाने एकदम कम्फर्टेबल वस्तू ही तुम्हाला इथे मिळत आहे. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या नेक्स्ट साडी म्हणजे नेक्स्ट सॅम्पल. आणि ते म्हणजे हा कलर तुम्ही पहा, एकदम ब्राईट कलर तुम्हाला मिळतोय, ऑरेंज कलर इथे देण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरचा बुट्टा तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. बघ, आपण कॉन्ट्रास्ट गोल्डन म्हणू शकतो किंवा हलकासा आपण ब्राऊन कलरही याला म्हणू शकतो. आणि यावर स्टोनची जर गोष्ट करू तर याच्यामध्ये जी बॉडी आहे ना त्या कलरचा स्टोन वापरण्यात आलेला आहे. आता हा पर्टिक्युलर सॅम्पल तर तुम्हाला ऑरेंज कलरचा आहे, पण याशिवाय याचा सेट असतो, म्हणजे हा पर्टिक्युलर सहा पीसेसचा सेट आहे, तर सहाचे सहा कलर तुम्हाला या ठिकाणी वेगळे मिळतील, सहाचे सहा डिझाईन तुम्हाला या ठिकाणी वेगळे मिळतील. तर मित्रांनो छान पीस आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम तुम्ही व्हिडिओजमध्ये प्राइस मेन्शन का नाही करत, तर याचं मुख्य कारण असं आहे, जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये या वस्तूची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची असेल किंवा तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल, तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिलेले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल.
तर मित्रांनो, छान पीस आहे. कोणती माहिती हवी असेल तर तुम्हाला अजमेरा फॅशनकडून मिळून जाईल आणि तुम्हाला पर्सनली जर अजमेरा फॅशन Surat ला येऊन व्हिजिट करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचं सॅम्पल आणि ते म्हणजे ही छान अशी डिझाईन. आता गुजरात, राजस्थान आणि महाराष्ट्र पर्टिक्युलर ह्या, अ, राज्यांमध्ये याला एक पर्टिक्युलर नाव आहे. ते नाव तुम्हाला पाहिल्यावर आय-, आढळत असेल की कशा प्रकारचं नाव आहे, ते म्हणजे बांधणी पॅटर्न. आणि हरियाणा, दिल्ली अशा प्रकारचे वरचे जे आपले भाग आहेत त्या ठिकाणी याला चुनर पॅटर्न असे म्हणतात, चुनरिया डिझाईन म्हणतात. डिझाईनचं नाव वेगळं आहे पण पॅटर्न मात्र सेम, ती म्हणजे ही बांधणी किंवा बाटिक पॅटर्न. बांधणी आणि बाटिकचं छान असं या ठिकाणी कॉम्बिनेशन फ्युजन रेडी करण्यात आलेलं आहे. ही वस्तू एकदम अट्रॅक्टिव्ह, I catching आणि पेडिंग कॉन्सेप्टमध्ये आहे. म्हणजे याचा अप्पर भाग जो आहे ना तो वेगळा आणि याचा बॉटम भाग जो आहे ना तो वेगळा इथे ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याशिवाय तर तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसं kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie, अजून खूप सगळ्या वस्तू. साडीजची गोष्ट करू तर cotton sari, synthetic sari, daily wear sari, partywear sarees किंवा ब्रायडल साडीज, दरेक प्रकाराच्या वस्तू. तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. I hope तुमच्यासाठी हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.